नुकत्याच प्रदर्शित झालेल्या छावा सिनेमाला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. चित्रपट संपल्यावर प्रेक्षक स्तब्ध होत आहेत. सगळीकडे कलाकारांची प्रचंड वाहवा होतीये. मात्र छावा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी अनेक संकटांना तोंड द्यावे लागले आणि नंतर चित्रपट पडद्यावर आला. पण चित्रपट प्रदर्शित होऊन सुद्धा त्याच्या अडचणी काही संपताना दिसत नाहीयेत. हा सिनेमा आता पुन्हा अडचणीत सापडलाय. शिर्केंच्या वंशजांनी केलेल्या आरोपानंतर हा सिनेमा वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. शिर्केंनी छावाच्या निर्मात्यांवर इतिहासाची मोडतोड केल्याचे आरोप लावलेत. हे आरोप नेमके काय आहेत? आरोपानुसार शिर्केंचं काय म्हणणं आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. आठवडाभरापूर्वी प्रदर्शित झालेल्या छावा सिनेमाला प्रेक्षकांचा सुद्धा चांगलाच प्रतिसाद मिळतोय. पण सिनेमात दाखवल्याप्रमाणे गणोजी आणि कान्होजी शिर्के यांच्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केले. यावर दीपक राजे शिर्के यांनी आक्षेप दर्शविला आहे. दीपक राजे शिर्के पत्रकार परिषदेत म्हणाले, नुकताच छावा हा हिंदी चित्रपट प्रदर्शित झाला. त्यात खूप चुकीचा व मोडतोड करून इतिहास दाखविला आहे. इतिहासामध्ये बदल करून खूप चुकीच्या पद्धतीने गोष्टी दाखविण्यात आल्या आहेत. या चित्रपटात राजे शिर्केंची प्रत्यक्ष बदनामी केली आहे. कोणताही ऐतिहासिक संदर्भ आणि पुरावा नसतानाही या कुठल्या तरी काल्पनिक कादंबरीच्या आधारे त्यांनी या चित्रपटामध्ये आमच्या राजे शिर्के कुटुंबाची बदनामी केली, याचा आम्ही निषेध करत आहोत. पुढे ते म्हणाले की आम्ही दिग्दर्शक उतेकरांना, छावाचे लेखक आता नाही पण प्रकाशकांना आम्ही कायदेशीर नोटीस पाठवू. आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत. आम्ही शिवजयंतीमुळे 19-20 तारखेपर्यंत थांबलो होतो. चांगल्या कामात आणि छत्रपतींचा उत्साह साजरा करण्यात कोणताही गोंधळ होऊ नये. आम्ही शिवजयंतीनंतर पत्रकार परिषद घेतली. दीपक राजे शिर्के यांनी छावा चित्रपटाच्या निर्मात्यांना मागणी केली आहे. चित्रपटातील आक्षेपार्ह व राजे शिर्के कुटुंबाची बदनामी करणाऱ्या बाबी लवकरात लवकर वगळण्यात यावा आणि चित्रपट पुन्हा प्रदर्शित करण्यात यावा. आता यावर चित्रपट निर्माते काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.